नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी. पहिल्यांदा आपल्याला गणेश चतुर्थीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आमच्या आई वृद्धाश्रमामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि प्रत्येकच वर्षी आम्हाला कोणत्या ना कोणत्या दात्यांच्याकडून आम्हाला एक वर्षासाठी गणपतीची मूर्ती दान दिली जाते. ह्या वर्षी आमच्या आई वृद्धाश्रमाच्या आश्रयदात्या म्हणून प्रत्येक वेळी आणि वेळोवेळी मदतीचा हात देणाऱ्या अ, सामाजिक कार्यकर्त्या कलावती पवार मॅडम यांनी यंदाची आम्हाला गणेशाची मूर्ती आम्हाला दिलेली आहे आणि आज आम्ही त्यांची अ, गणेश गणेश मूर्तीची आम्ही वृद्धाश्रममध्ये प्रतिष्ठापना केलेली आहे. अ, सगळ्या आज्यांनी त्या गणपतीची आरती वगैरे केलेली आहे. प्रत्येक दररोजच आमच्या वृद्धाश्रमामध्ये सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची पूजा अर्चा असते आणि आरती असते. अ, प्रत्येकाच्या वर- वर्षी आम्ही गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी आम्ही यंदा दिलेली गणेशाची मूर्ती आम्ही आ, गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी आम्ही विसर्जित करतोय आणि पुन्हा कोणत्या दात्यां दात्यांच्याकडून आम्हाला आम्हाला मिळालेली जी म- गणेशाची मूर्ती आहे ती आम्ही अ, त्याची प्रतिष्ठापना करतोय आपण. आणि यंदा पण अ, कलावती मॅडमनी जी आम्हाला गणेशाची मूर्ती दिली त्याबद्दल मी कलावती पवार मॅडमांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
मोरया.